हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्त राहा. आज मी तुम्हाला काबुली चण्याची सुकी भाजी करून दाखवणार आहे. सुकी भाजी अशी केली की आपल्याला मुलांसाठी टिफिनला देता येते. चला तर मग आता आपण चण्याची भाजी करूया. चण्याची भाजी करण्यासाठी कढईमध्ये एक माप तेल ओतून घेतले आहे. तेल गरम झाले आहे. एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे आणि पाच सहा पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला टाकून घेतला आहे. आता मी कांदा टाकून घेते त्यामध्ये एक. कांद्याला छान असा सोनेरी कलर येईपर्यंत परतत राहावा. कांद्याला सोनेरी कलर येईपर्यंत सारखं परतत राहा, म्हणजे कांदा करपणार नाही. आता आपल्या कांद्याला सोनेरी कलर आलेला आहे. आता त्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेते. इथे मी एक टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो पण मस्त तेलामध्ये परतून घेते. आता त्यामध्ये मी लाल तिखट एक चमचा टाकून घेते, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा छोले मसाला टाकून घेतले आहे. सर्व मसाले तेलामध्ये असे मस्त शिजू द्या. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. आता यामध्ये उकडलेले एक बटाटे टाकून घेतलेले आहे. सर्व बटाटे असे एकदम बारीक करून घ्यायचे फोडणीमध्येच. काबुली चणे मी रात्रभर भिजवून ठेवले होते आणि सकाळी कुकरला तीन ते चार शिट्ट्या करून घेतले. काबुली चण्यासोबत बटाटे पण लावून घेतले होते. आता मी इथे दीड वाटी काबुली चणे टाकून घेते फोडणीमध्येच.
यामध्ये जे काबुली चण्यासोबत आपण शिजताना पाणी घेतले आहे तेच वापरलेलं आहे. एक्स्ट्राचे पाणी मी टाकले नाही, कारण आपल्याला सुके चणे करायचे आहे. याला आपण असेच शिजवून घेऊया. मस्त असे चणे आणि बटाटे व्यवस्थित शिजले जातात आणि मस्त मसालेदार चणे तयार होतात. भाजी आपली तयार होत आलेली आहे. आता मी जास्त छोले मसाला टाकून घेते. इथे मी मोठ्या चमच्याने एक चमचा छोले मसाला टाकून घेतला आहे. मस्त असं मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता भाजी किती छान झालेली आहे. यामध्ये तुम्हाला असाच रस्सा ठेवायचा असला तर ठेवू शकता. थोडीशी सुकी भाजी पाहिजे, त्यामुळे मी पाणी आटवलेलं आहे. आपली मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.